शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे दुसऱ्यांदा दणदणीत मतांनी विजयी झाले आहेत. हा केवळ माझा विजय नसून सर्वसामान्य जनतेने निवडणूक हातात घेतल्यामुळे या विजयाचे श्रेय महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व सर्वसामान्य जनता यांना द्यावे लागेल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. खासदार डॉक्टर कोल्हे यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा सुमारे 1.5 लाख मतांपेक्षा जास्त मतांनी दणदणीत पराभव केला आहे. या निवडणुकीत जुन्नर, आंबेगाव, खेड, हडपसर, शिरूर, भोसरी या सहाही मतदारसंघातून खासदार डॉक्टर कोल्हे यांनी पहिल्या फेरीपासून शेवटच्या फेरीपर्यंत विजयाची आघाडी कायम ठेवून मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केलाय. ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टीने शिवसेना व राष्ट्रवादी पक्ष फोडून सत्ता हस्तगत केली, तो सर्व प्रकार सर्वसामान्य जनतेला न पटण्यासारखा होता. यामुळे शिवसेना ठाकरे गट व राष्ट्रवादी शरद पवार गट यांना मोठी सहानुभूती संपूर्ण महाराष्ट्रासह शिरूर लोकसभा मतदारसंघात देखील पाहायला मिळाली. याचा थेट परिणाम या निकालावर देखील दिसून आला. या निवडणुकीचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे खासदार डॉक्टर कोल्हे यांच्यासोबत यावेळेस केवळ एक आमदार प्रचारामध्ये त्यांच्या बाजूने होते, ते म्हणजे शिरूरचे आमदार अशोक पवार. मात्र मागील निवडणुकीमध्ये 5 आमदार खासदार कोल्हे यांच्या बरोबर होते, त्यामुळे या 5 आमदारांमुळेच ते खासदार झाले असा समज किंवा असा प्रचार निवडणुकीदरम्यान केला गेला. मात्र खासदार कोल्हे यांनी यावेळी आपल्या वक्तृत्व शैलीने व केलेल्या कामाच्या जोरावर मोठा विजय संपादन केला आहे. खासदार कोल्हे यांच्या विजयाचे आणखी वैशिष्ट्य म्हणजे यांचे विरोधी उमेदवार शिवाजीराव आढळराव यांनी केलेल्या आव्हानांना व आरोपांना आढळराव यांना उत्तरे देता आली नाही. याशिवाय कांदा व इतर शेतमालाला नसलेला भाव, आढळराव यांनी निवडणूक लढवण्यासाठी बदललेले पक्ष, तसेच अमोल कोल्हे यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याशी ठेवलेला एकनिष्ठपणा, तसेच पक्षासाठी व इतर उमेदवारांच्या प्रचारासाठी देखील दिलेला वेळ, यामुळे देखील खासदार डॉक्टर कोल्हे हे पुन्हा एकदा बहुमताने निवडून आलेत. या निवडणुकीत खेड तालुक्याने सुमारे 55,000पेक्षा जास्त मताधिक्य दिले. या निवडणुकीत 55,000पेक्षा जास्त मताधिक्य खेड तालुक्याने दिले. जुन्नर तालुक्याने 51,559 मतांचे मताधिक्य खासदार कोल्हे यांना दिले असून आंबेगाव तालुक्याने देखील 11,450 मतांचे, शिरूर तालुक्याने 30,000 मतांचे, तर भोसरीमधून 9,000 व हडपसर मतदारसंघातून 17,958पेक्षा जास्त मतांचे मताधिक्य कोल्हे यांना मिळाले. यामुळे खासदार डॉक्टर कोल्हे दणदणीत मतांनी विजयी झाले आहेत. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
खरं तर तुम्ही आव्हान या ठिकाणी अजित पवारांचं केलेलं आहे, काय पहिली प्रतिक्रिया विजयानंतर?
नाही, हा शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेचा हा विजय आहे आणि महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी जी जीवापाड मेहनत घेतली, कोणताही मोठा नेता सोबत नाही, आमदार एकच सोबत असं असताना राज्यातली सत्ता नाही, केंद्रातली सत्ता नाही आणि हे सगळं असताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जी इरेसरीने ही निवडणूक लढली त्याचा हा विजय.
तुमच्याकडे एकच आमदार होता, पलीकडे 5 होते. नेमका प्रचार कोणी केला तुमचा? कारण त्यांच्याही तिथं तुम्हाला लीड मिळालेलं आहे.
मला वाटतं सर्वसामान्य जनतेने प्रचार केला आणि सर्वसामान्य जनतेने निवडणूक हाती घेतली, हे जास्त महत्वाचं आहे.
पवार साहेबांचा काही फोन झाला?
आदरणीय साहेबांशी संपर्क झाला, साहेबांचं आभारही मानलं, अभिनंदनही केलं, कारण ही कमाल आहे. सगळं काही संपलं असं वाटत असताना कशा पद्धतीने संघर्ष उभा करायचा असतो याचं मूर्तिमंत उदाहरण आदरणीय पवार साहेबांनी घालून दिले, त्याबद्दल साहेबांचं मनापासून आभार मानलं आणि लवकरच साहेबांना उद्या बहुतेक भेटायला जाईल.
अनेकांच्या परतीचा प्रवास सुरू झाला आहे, तर आपल्या लोकसभेतील काही आमदार परत येत आहेत तुमच्याकडे?
नाही, तुम्ही जसं म्हणालात की जवळपास जेवढे आमदार आहेत त्यांच्या विधानसभांमध्ये महाविकास आघाडीला आघाडी मिळालेली आहे, त्यामुळे या प्रश्नात पहिल्या प्रश्नात दुसऱ्या प्रश्नाचं नकारार्थी उत्तर आहे.
समोरच्या व्यक्तीने म्हटलं होतं की खेड विधानसभेनेच मला गेल्या वेळेस लोकसभेला पाठवलं होतं, त्यामुळे ह्यावेळेस खेडमधूनच खरं तर मोठं मताधिक्य मिळेल असं त्यांना वाटत होतं. मात्र खेडमधून तुम्हाला सर्वाधिक मताधिक्य पहिल्यांदा मिळाल्याचं पाहायला मिळतं.
नाही, खेडमधून हे फार मोठं मताधिक्य मिळालं. यासाठी खेडमध्ये जी महाविकास आघाडीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांची आणि सगळ्या स्थानिक नेतृत्वाची जी मोठ बांधली गेली हे कौतुकास्पद आहे. आणि शिवसेना असेल, आम आदमी पक्ष असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असेल, या प्रत्येक कार्यकर्त्यांना खेड तालुक्यामध्ये एक वेगळी ताकद आहे.